कोण कधी काय करेल सांगता येत नाही. आता या महिलेनं असं काय केलंय, तुमच्याही पायाखालची जमीन सरकेल. संपूर्ण व्हिडिओ बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. बहुतेकदा शहरांमध्ये मिरवणुका, राजकीय मोर्चा किंवा अधूनमधून होणाऱ्या पावसामुळे वाहतूक विस्कळीत होते. गुजरातच्या बडोद्यामध्ये मात्र वाहतूक कोंडीचे कारण ठरली ती एक पाणीपुरी प्रेमी महिला. पाणीपुरी विक्रेत्यानं आपला 20 रुपयांमध्ये 6 पुऱ्यांऐवजी 4च पुऱ्या दिल्या. या कारणानं संतप्त होऊन तिनं रस्त्याच्या मधोमध बसकन मारली. काय बिनसलं नक्की? शहरातील सूरसागर तलाव परिसराजवळ नुकतीच ही घटना घडली. या महिलेच्या म्हणण्यानुसार पाणीपुरी विक्रेत्यानं तिला 20 रुपयात अपेक्षित असलेल्या 6 पुऱ्यांऐवजी 4 पुऱ्या दिल्या. त्यामुळे चिडून महिलेनं धरणे आंदोलन केले. स्वतःला रस्त्याच्या मधोमध ठिय्या मांडला आणि आणखी 2 पुऱ्यांची मागणी पूर्ण होईपर्यंत तिनं माघार घेण्यास नकार दिला. वाहन चालक तिच्या बाजूनं मार्ग काढत असताना काही बघांनी सगळ्या नाट्याचं चित्रण केलं. जेव्हा पोलीस तिथं पोहोचले तेव्हा ती महिला रडू लागली. 20 रुपयांना 6 पुऱ्या, त्यापेक्षा कमी नाही असं म्हणून पोलीस अधिकाऱ्यांनीही न्याय व्यवहाराचा आग्रह धरावा असं ती म्हणत होती. अखेर अधिकाऱ्यांनी महिलेला बाजूला नेऊन वाहतूक पूर्ववत केली. मात्र तिची 2 पुऱ्यांची मागणी पूर्ण झाली की नाही हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही.